जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहत आहे. नवविधा भक्ती समर्थ आपल्याला सांगत आहेत. काल आपण श्रवण भक्ती पाहिली, आज पुढची कीर्तन भक्ती आपण पाहूया. श्रवणाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे हे तर आपण उघडपणे काल पाहिलं. अध्यात्म मार्गावरती नक्की कोणत्या मार्गानं प्रवेश करायचा आहे, वाटचाल कशी करायची आहे, हे सगळं काही श्रवणामुळंच अंगी ठसतं. श्रवण जर नसेल तर मनुष्य अध्यात्म मार्गात मुळी प्रवेशच करू शकणार नाही. या श्रवणाचे अनेक टप्पे आहेत. साधक दशेमध्ये जसजसा साधकाचा भाव, साधकाची अवस्था बदलत जाते, तसतसा श्रवणाचा अर्थही बदलत जातो. आपलंच मन आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगतं पहा, तसंच आपल्याच मनाचं आपल्याकडून श्रवणही होतं. आता साधनेला बसलं पाहिजे असं जर आपलं मनच आपल्याला सांगत असेल तर त्या मनाचंच आपण श्रवण केलं नाही का? मग तसं साधनेला बसणं हेही श्रवणामध्येच आलं. अशा पद्धतीनं श्रवणामुळं साधकाच्या जीवनामध्ये परमार्थ पूर्णपणे मुरायला लागतो. सद्गुरुपदिष्ट साधना, सद्गुरुपदिष्ट आचरण या पद्धतीनं साधक हळूहळू सद्गुरु प्रेमामध्ये बुडून जातो. भगवंताचं नाम, आत्मानुसंधान हा त्याच्या जीवनाचा एक भाग असतो, तर तिथून पुढे जाऊन हेच त्याचं जीवन होऊन जातं. श्रवण पूर्णपणे अंगात मुरल्यानंतर आतून भगवंताची स्तुती बाहेर पडते आणि त्याला कीर्तन असं म्हणतात. तापवलेलं दूध ज्याप्रमाणे उतू जातं तसं भगवंताचं नाम साधकाच्या आतून बाहेर येतं. भगवंताची स्तुती, भगवंताचं गुणगान, भगवंताची कीर्ती त्याच्या आतून बाहेर प्रगट व्हायला लागते आणि त्याला कीर्तन भक्ती असं म्हणतात. आज जर आपण आपलं जीवन पाहिलं तर अनेक गोष्टी जीवनामध्ये आपण करतो. पैसा कमवण्याच्या दृष्टीनं केलेली हालचाल असेल किंवा आपले नातेवाईक, आप्तेष्ट यांच्या संबंधानं केलेली हालचाल असेल. बरं, नुसती हालचाल करून आपण थांबत नाही. आपली नोकरी असेल, धंदा असेल किंवा अन्य काही काम असेल तर त्याचे विचार सतत आपल्या मनात घोळत असतात. मग जे आपल्या मनात असतं तेच आपल्या मुखावाटे बाहेरही पडत असतं. अशा अर्थानं एक प्रकारे आपण प्रपंचाचं कीर्तनच करत असतो.
तसंच याच्या उलट जेव्हा होतं तेव्हा त्याला कीर्तन भक्ती म्हणतात. भगवंत, आपले सद्गुरू आणि आपल्या सद्गुरूंनी दिलेला आपल्याला जो उपदेश आहे त्याचा गाभा, या व्यतिरिक्त मनामध्ये कोणता विचारच असत नाही, चिंतनच असत नाही. ती कीर्तनाची अवस्था आहे. म्हणजे बाहेर येतं ते भगवंताचं गुणवर्णनच येतं, अन्यथा तो साधक मौनात राहतो. म्हणजे त्याच्यापाशी इतर विषय बोलायला मुळे असतच नाहीत. व्यवहारापुरते इतर विषय तो जरूर बोलेल, पण त्याचं चित्त त्या व्यवहारात, त्या संसारात मुळीच असत नाही. भगवन्मय असा झालेला तो मनापासून जर काही बोलेल तर त्या भगवंतापाशीच बोलेल. श्री महाराजांचं उदाहरण आपण पाहूया. समजा ते आत्ता देहात आहेत, आपण गोंदवल्याला गेलो तर ते काय करत आहेत देहानं हे गौण आहे. कीर्तन करत असतील, शेतात काम करत असतील किंवा बसून लोकांशी बोलत असतील, कुणाला अनुग्रह उपदेश करत असतील, पण मुळात ते काय करत आहेत हे जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की भगवंताचं नाम याविषयीच ते सांगत आहेत. वेगवेगळ्या मार्गांनी सांगतील, पण भगवंताच्या नामाविषयीच सांगतील. म्हणजे श्री महाराज भगवंताच्या नामाचं कीर्तन करत आहेत. ही खरं म्हणजे कीर्तन भक्ती आहे. समर्थांनी एकापेक्षा एक अनेक ओव्या लिहिलेल्या आहेत या समासामध्ये. सुरुवातीलाच ते म्हणतात, सगुण हरिकथा करावी, भगवत कीर्ती वाढवावी, अखंड वैखरी वदवावी यथायोग्य. कीर्तन कसं करावं या पद्धतीचाही उपदेश समर्थ करतायत आणि कीर्तनाचा खोल अर्थही आपण पाहतोय. भगवंताचं सगुण वर्णन करावं, त्याच्या कथा सांगाव्यात, त्याची कीर्ती सांगावी, अखंड वैखरीनं त्याच्याविषयी बोलत राहावं असं समर्थ म्हणतायत खरं, पण त्याच्या आंतरिक अवस्थेबद्दल आपण आत्ता पाहिलं. आत आपल्याला आवड कशाची आहे, आत आपलं चिंतन कशाचं आहे, त्या दिशेनंच आपली कृती घडत असते. वैषयिक चिंतन असेल तर विषयांच्या बाजूनं पावलं पडणारच, आणि भगवत चिंतन असेल तर साधनेच्या बाजूनं पावलं पडणारच. कीर्तन हा त्याचा बाहेर दिसून येणारा परिणाम आहे. आपण जे जीवन जगतो त्या जीवनामध्ये आपण जे अनुभव घेतो ते अनुभव प्रकर्षानं जेव्हा बाहेर यायला लागतात तेव्हा कीर्तन घडायला लागतं. भगवंताची सत्ता जर क्षणोक्षणी जाणवत असेल, भगवंत आपल्यावरती आशीर्वाद रूपानं कृपा करून आहे किंवा सद्गुरूंची साथ कायमस्वरूपी आपल्याजवळ आहे, सद्गुरू आपल्यापाशी अखंडत्वानं आहेत, अशी जर भावाच्या माध्यमानं प्रचितीच येत असेल तर त्या साधकाच्या जीवनामध्ये अन्य कोणता विषय चिंतनीय असा राहतच नाही.
त्याच्या आत डोकावून पाहिलं तर भगवंताचं नाम सापडतं आणि बाहेरून त्याला पाहिलं तर भगवंताच्या प्रेमामध्ये तो बुडलेला दिसतो. अशा वेळी त्याच्याकडनं जे बोलणं चालणं होतं ते सगळं कीर्तनातच येतं. म्हणजे केवळ एका ठराविक तासापुरता लोकांच्या पुढे तो कीर्तन करायला उभा आहे म्हणजेच कीर्तन भक्ती आहे असा अर्थ इथे नाही. त्याचं जीवनच भगवन्मय झालेलं असतं. त्यातील काही काळ तो लोकांपुढे येऊन कीर्तन करेलही किंवा करणारही नाही. तुकाराम महाराज दरवेळी काही लोकांपुढेच कीर्तन करायचे असं नाही. दूर डोंगरावर जाऊन ते नामस्मरण करत आहेत, ध्यान करत आहेत आणि त्या आनंदामध्ये तोंडातून विठ्ठल विठ्ठल असं येत आहे, तर ते त्यांचं कीर्तनच आहे. आणि ते तोंडातून येत नसलं तरी अंतर्बाह्य कीर्तनच सुरू आहे. ही गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे. हे समर्थ भक्तीचे प्रकार सांगत आहेत. भक्त मुळात भगवंतापासून विलग असत नाही आणि त्याचे प्रकर्ष या वेगवेगळ्या मार्गातून बाहेर येतात. या मार्गाकडे यावं याचाही एक बाह्य भक्ती प्रकार म्हणून कीर्तन आहेच. म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही पाठांतर करावं, काही श्लोकांचा अभ्यास करावा, ओव्यांचा अभ्यास करावा, लोकांपुढे तो विचार मांडावा, ही गोष्टसुद्धा कीर्तन भक्तीमध्ये येईलच. पण ते कीर्तनाचं बाह्य स्वरूप झालं. जेव्हा कीर्तन हे केवळ एक कृती किंवा उपचार न राहता ती भक्ती होते, तेव्हा ती खरी अंतरंगामध्ये शिरलेली असते. आपुलिया सुखस्वार्था केलीच करावी हरिकथा, हरिकथे विण सर्वथा राहोची नये, असं समर्थ म्हणतात. आता gondavalekar महाराजांचं जीवन जर पाहिलं किंवा तुकाराम महाराजांचं, नामदेव महाराजांचं, एकनाथ महाराजांचं जीवन पाहिलं तर त्यांच्या जीवनामध्ये स्वार्थ तो कोणता असणार आहे आणि सुख ते कोणतं असणार आहे? जीवनच आत्मज्ञान संपन्न आहे. मग अशावेळी स्वार्थ जो आहे तो खऱ्या अर्थानं स्वचा अर्थ आहे. जर काही सुख आहे तर आत्मसुख आहे. तर असा महात्मा आपला आत्मानुसंधान आणि त्या अनुसंधानातून मिळणारं भक्तिसुख याला सोडून कुठेही जात नाही. पण आता या संतांच्या उदाहरणापासून आपण काय शिकायचं आणि समर्थ या ओवीतून काय सांगतायत हेही आपण पाहूया. राहोची नये असा या ओवीचा शेवट आहे. म्हणजे समर्थ जाणून बुजून प्रयत्नपूर्वक केलेली कृती इथं निर्देशित करतायत की भगवंताच्या शिवाय आपण मुळी राहूच नये असा प्रयत्न असावा आणि आपुलिया सुखस्वार्था केलीच करावी हरिकथा असं आपलं जीवन असावं, तर ते कीर्तन भक्तीमध्ये येईल.
मग यातील सुखस्वार्थ हा शब्द समजून घेणं आवश्यक आहे. माझा यात काय स्वार्थ आहे किंवा त्यानं त्यात काय स्वार्थ साधला अशा अर्थानं आपण स्वार्थ हा शब्द वापरतो. पण इथे या अर्थानं स्वार्थ शब्द नाही, हा स्वचा अर्थ आहे. आपलं जे आत्मस्वरूप आहे त्याच्या प्रचितीपर्यंत जाण्याचा प्रयत्न साधकाचा असावा आणि अर्थातच हा प्रयत्न सद्गुरूंच्या शिवाय शक्य नाही. सद्गुरूच तो मार्ग दाखवतात आणि त्या मार्गावरून गेल्यानंतर सद्गुरूंची कृपा अनायासे प्राप्त होते. त्यांच्या कृपेने मग त्या मार्गावरती आत्मसुखाचा स्पर्श जीवाला व्हायला लागतो. हे आत्मसुख कोणत्याही साधनांवरती अवलंबून असत नाही. आपल्या देहाचं भान सुटलेलं असतं, मन विचारशून्य झालेलं असतं आणि आतून सुखाच्या लहरी येत असतात. हा अनुभव घेणं म्हणजे खऱ्या अर्थानं कीर्तनामध्ये शिरणं आहे. हा सुख स्वार्थ आहे. अन्य कोणता स्वार्थ भगवंताच्या कीर्तनामध्ये असू नये हेच समर्थांनी इथं स्पष्टपणे सांगितलं आहे. म्हणजे भगवंताचं कीर्तन करून त्या बदल्यात काही घेऊ नये, किंबहुना त्या पद्धतीची आपली अपेक्षाच असू नये. पण जर सुखस्वार्थ या शब्दाकडं सखोलतेनं आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की बाहेर केल्या जाणाऱ्या बाह्य होणाऱ्या कीर्तनाबद्दल समर्थ मुळी सांगतच नाहीयेत. हे आत होणारं कीर्तन आहे आणि त्याचा परिणाम बाहेर प्रगट होतो असं हे अलौकिक कीर्तन आहे. त्याशिवाय मुळी जगूच नये असं समर्थ सांगतात, तर ती भक्ती होईल. असं पहा, मनुष्याला जीवनामध्ये कर्म हे चिकटलेलंच आहे, कारण त्याच्याजवळ त्याचा देह आहे. मग हे जे कर्म ज्या भगवंताच्या सत्तेवरती होतं त्याच्या अनुसंधानामध्ये राहणं हे एक प्रकारे कीर्तनच आहे. मी भगवंताचा आहे, भगवंत माझा आहे हा भाव जेव्हा मुरतो तेव्हा आतून कीर्तन प्रगट होतं. तू भगवंताचा आहेस आणि भगवंत तुझा आहे हे ज्ञान तरी कुठून आलं? हे सद्गुरूंकडूनच येतं. त्यामुळं कीर्तन होणं म्हणजे सद्गुरूंचं एक प्रकारे अनुसंधानच आहे. भगवंताचा मार्ग आपल्याच आत आहे आणि तो अत्यंत सोपा आहे. त्या मार्गाच्या आड आपलं मन, चित्त, बुद्धी, अहंकार याच गोष्टी येत असतात. पण या जेव्हा बाजूला होतात तेव्हा कीर्तन घडतं. याचा आणखी खोलातील अर्थ असा की जोपर्यंत आपण मनावरती आहोत, आपलं मन जोपर्यंत हालचाल करत आहे तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याजवळ कीर्तन मुळी नाहीच. कीर्तन हे मनाशिवाय होणारं भगवंताचं अनुसंधान आहे.
हा झाला खोलातील अर्थ. पण इथंपर्यंत पोहोचण्यासाठी भगवंताचं अनुसंधान खोलपर्यंत मुरावं लागतं. एखाद्याचं समजा लग्न झालं आणि लग्न झाल्या झाल्या त्याला जर बायकोकडे बोट करून विचारलं की ही स्त्री कोण, तर तो म्हणेल ही माझी बायको. त्या स्त्रीला जर विचारलं याच्याकडे बोट करून की हा पुरुष कोण, तर ती म्हणेल हा माझा नवरा. 2 वर्षांनी या प्रश्नाचं हेच उत्तर असेल. 10 वर्षांनी किंवा 20 वर्षांनीही उत्तर हेच असेल की ही माझी बायको आणि हा माझा नवरा. पण त्या माझेपणामध्ये फरक असेल. ज्या क्षणी लग्न झालेलं आहे त्या क्षणी इतका माझेपणा नाही आहे जितका माझेपणा आणखी 30-35 वर्षांनी आहे. ते नातं तेव्हा मुरलेलं आहे, पण त्याची सुरुवात लग्नामध्ये झालेली आहे. तसंच आपलं मन नसताना भगवंताचं अनुसंधान असणं आणि त्या भगवंताच्या आत्मस्वरूपाच्या अनुसंधानानं आपण अंतर्बाह्य भरलेलं असणं हे भगवंताचं आपल्या जीवनामध्ये मुरणं आहे. पण त्याची सुरुवात होण्यासाठी त्याच्या अनुसंधानाचा अभ्यास करावा लागतो. समर्थ तोही प्रकार आपल्याला सांगतात. नित्य नवा हव्यास धरावा, साक्षेप अत्यंतची करावा, हरिकीर्तने भरावा ब्रह्मगोळा अवघा. मनापासून आवडी, जीवापासून अत्यंत गोडी, सदा सर्वदा तातडी हरिकीर्तनाची. भगवंतास कीर्तन प्रिये, कीर्तने समाधान होये, बहुत जनासी उपाये हरिकीर्तने कलियुगी. हे सगळं समर्थ का सांगतात? कारण इथून भगवंत आपल्या आत भरण्याची सुरुवात आहे. कीर्तनाच्या माध्यमानं हे तुम्ही करायला लागावं की जेणेकरून कीर्तन आतमध्ये मुरत जाईल. साधी गोष्ट आहे, आपण ज्याविषयी बोलतो त्याविषयी थोडा का होईना आपण विचार करतो, त्याविषयी चिंतन करतो आणि मगच बोलतो. म्हणजे भगवंताचं चिंतन विचार केल्याशिवाय कीर्तन कसं करता येईल? म्हणजे एक प्रकारे हे लग्नच झालं नाही का? इथे आता सुरुवात झाली, नंतर भगवंत अंतर्बाह्य भरला की कीर्तनाचा खोल अर्थ जो मगाशी आपण पाहिला तोही साधकाच्या ठिकाणी प्रगट होतो. अनेक एकापेक्षा एक ओव्या समर्थांनी सांगून कीर्तनाचं वर्णन केलेलं आहे. विविध विचित्रे ध्याने वर्णावी अलंकार भूषणे, ध्यानमूर्ती अंतःकरणे लक्षून कथा करावी. यश कीर्ती प्रताप महिमा आवडी वर्णावा परमात्मा, जेणे भगवत भक्तांचा आत्मा संतुष्ट होये. कथा अन्वय लापणिका नामघोष करताळिका, प्रसंगे बोलाव्या अनेका धात माता नेमस्त.
टाळ मृदांग हरिकीर्तन संगीत नृत्य तान मान नाना कथानुसंधान तुटोची नेदावे. करुणा कीर्तनाचे लोटे कथा करावी गडगडाटे श्रोतयांची श्रवणपुटे आनंदे भरावी. कंप रोमांच स्फुरणे प्रेमाश्रू सहित गाणे देवद्वारी लोटांगणे नमस्कार घालावे. एकापेक्षा एक ओव्या आहेत. भगवंताची स्तुती गाताना जणू आपल्याला आपण विसरून जावं हे समर्थ सांगतायत. नंतर तो भर ओसरल्यानंतर असा साधक व्यवहारामध्ये येईल, त्याचा व्यवहार प्रपंच सर्व काही करील, पण कालांतरानं पुन्हा कीर्तनाला उभं राहायचं आहे, पुन्हा कीर्तन भक्ती करायची आहे, म्हणून ते अनुसंधान त्याच्याजवळ कायमस्वरूपी राहीलच. ही या भक्तीची सुरुवात आहे. जेव्हा अंतरामध्ये ही भक्ती मुरत जाते तेव्हा मग भगवंत किंवा आपले सद्गुरू याशिवाय जीवनामध्ये काहीही राहत नाही. आणि मग अशा साधकाच्या जन्माचं सोनं होऊन जातं. अशी ही अलौकिक कीर्तन भक्ती आहे. आपण उजळणी पाहत असताना पुढे कीर्तनाबद्दल समर्थांनी काय सांगितलं आहे तेही पाहूया आणि त्यापुढची भक्ती नामस्मरण भक्ती यालाही थोडा स्पर्श करूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.